नमस्कार. आज एक दिवसीय कार्यशाळेसाठी आलेल्या सर्व पत्रकारांचे आणि इथं व्यासपीठ व्यासपीठावरती बसलेले आढळराव पाटील साहेब असतील, काही वेळापूर्वीच येऊन गेलेले वळसे साहेब असतील व सर्वच व्यासपीठ, प्रथमतः मी आपल्या सर्व पत्रकारांचे किंवा ह्या नियोजन करणाऱ्या आपल्या सर्वांचे खूप आभार मानतो. त्यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली, इथं मला आमंत्रित केले. आपल्यापैकी काही लोक जाणत असतील, राजकारण किंवा पुणे जिल्हा दूध संघाचं अध्यक्षपद हे माझं क्षेत्र नव्हतं. यापूर्वी क्रीडा क्षेत्रामध्ये माझं चांगलं काम चालू होतं. क्रीडा क्षेत्रामध्ये राज्य शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार असेल किंवा देश पातळीवरील माझं काम असेल, आंतरराष्ट्रीय पातळीवरील माझं काम असेल, ह्या सर्व गोष्टींमध्ये मी चांगलं काम करत होतो. देशाचं नाव पुढं न्यावं यासाठी मी प्रयत्न करत होतो. ह्या कार्यक्रम हे गोष्टी करताना, हा खेळ पुढे नेताना, हा सराव करताना माझा पहिल्यांदा पत्रकारांच्या सोबत संपर्क आला. माझ्या भागातले पत्रकार असतील, जिल्ह्यातले पत्रकार असतील, यांनी माझी कुठं ना कुठंतरी बातमी लावली, कुठं ना कुठंतरी ते क्रिकेट पूर्ण क्रिकेटने भरलेल्या त्या तुमच्या क्रीडाच्या ह्याच्यामध्ये कुठंतरी दुसरा खेळ यायला लागला आणि त्याचा मला अभिमान वाटतो. मी नक्कीच तुमच्या सर्वांच्यामध्ये वयाने लहान आहे, अनुभवाने पण लहान आहे, पण एक दोन गोष्टींची मला जी खंत वाटते ती मला आज बोलून दाखवावी वाटते. मला अभिमान वाटतो की मला किंवा मला आज मोठेपणा वाटतो की मला तुमच्या सर्वांच्या समोर बोलण्याची संधी मिळाली आणि हे सर्व गोष्टी मला तुमच्यासोबत बोलता येतील. आज क्रीडा क्षेत्राला थोडासा न्याय देण्याची गरज मला जाणवते. आपण तो न्याय देण्याची जबाबदारी फक्त खेळाडूंवरती नसून ती पत्रकारांवरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे असं मला नेहमी जाणवायचं. ह्याचं कारण म्हणजे की एकटा क्रिकेट खेळ सोडला तर आपण जागतिक पातळीवरती बाकी खेळांमध्ये खूप माग आहे. मला कळत न कळत एक खेळाडू म्हणून नेहमी खंत वाटत होती की पत्रकारांनी खेळाला जास्त महत्त्व द्यावं, आम्हाला खेळाडूंना कुठे ना कुठेतरी पहिल्या पेजवरती कुठे ना कुठेतरी स्थान मिळावं, क्रिकेटच्या गर्दीमध्ये बाकी खेळांमध्ये कुठं ना कुठंतरी त्या बाकीच्या खेळांना न्याय मिळावा. कारण की खेळ मोठा करण्यामध्ये त्या खेळाडूपेक्षा मोठं काम हे पत्रकारांचं असतं, तुमच्या सर्वांचं असतं. त्यामुळे मी एक खेळाडू म्हणून एक छोटीशी भावना किंवा छोटीशी विनंती करतो की नक्कीच तुम्ही क्रीडाला न्याय द्यावा आणि भविष्यामध्ये आपले ऑलिम्पिकमध्ये खेळले जाणारे खेळ हे मोठे करण्यामध्ये देशामध्ये आपलं जगामध्ये आपल्या देशाचं नाव कसं उंच जाईल ह्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. पुणे जिल्हा दूध संघाच्या माध्यमातून काम करत असताना गेले पस्तीस सदोतीस वर्ष माझे वडील तिथं दूध संघावरती संचालक होते. माननीय दिलीप वळसे साहेब असतील, आढळराव पाटील साहेब असतील, अजितदादा असतील आणि आमचे माऊलीआबा कटके साहेब असतील, ह्यांच्यासोबतच बाकी सर्व आमदार दिलीपांना मोहितेंसारखे सर्व आमदारांनी मला मदत केली आणि आज मी पुणे जिल्हा दूध संघाचा चेअरमन होऊ शकलो.
ह्या दूध संघाच्या माध्यमातून संस्थेवरती मी आल्यापासून पाहतोय की संस्थेच्या कामावरती सुद्धा बोललं जात आहे. संस्थेंना मदत करण्यासाठी किंवा संस्थेंना पुढे नेण्यासाठी सर्व पत्रकारांची भूमिका ही नेहमीच मोठी राहते. कारण की दूध सारखा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे की ज्याच्यामध्ये थोडं जरी पुढं मागं झालं तर आपल्या लहान बाळं असतील किंवा कोणत्या पण कुटुंबाच्या जीवनाच्या त्यांच्या आरोग्यासोबत आम्ही निगडीत आहोत. त्यामुळं कुठे ना कुठेतरी मी चेअरमन झालो असेल किंवा माझ्या पूर्वीचे चेअरमन असतील किंवा कोणते पण असे पदार्थ असतील की जे खाद्यामध्ये ज्या ह्याच्यासमोर जातात, प्रत्येकाच्या कुटुंबात जातात, तर आज त्या खाद्यांमधल्या सगळ्या नियंत्रणाला जर कोणी जबाबदार असेल तर त्याच्यामध्ये खूप मोठी भूमिका आहे पत्रकारांची किंवा तुमच्या सर्वांची आहे. कारण की कुठे ना कुठेतरी हे सर्वांना माहिती आहे की आपल्या एका चुकीमुळे आपण पत्रकारांच्या समोर येऊ किंवा वर्तमानपत्रांमध्ये येऊ किंवा मीडियाच्या समोर येऊ आणि आपलं आयुष्य असेल किंवा आपलं जे काही संस्था असतील, आपल्या ज्या कंपन्या असतील ह्या मागं जातील आणि ह्या बंद होऊ शकतात. त्यामुळं ह्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तुमची जी भूमिका आहे ती आणखीन कडक करावी अशी मला तुम्हाला विनंती आहे. तुम्ही सर्वजणांनी ऐकलं असेल काही दिवसांपासूनच त्या पनीरचा विषय सुद्धा खूप मोठा गाजतोय. आम्हाला सुद्धा कुठं ना कुठंतरी बंधनं येतात, आम्ही राजकारणात असल्यामुळे कुठं ना कुठंतरी आम्हाला जायला प्रमाण आहे, कारण की आम्ही कुठंतरी जाऊन जर चौकशी करायला गेलो की बाबा हे खरंच पनीर आहे का किंवा तो कॉटन चीज आहे का, तर ह्याच्यासाठी आम्हाला कुठं ना कुठंतरी अडवणूक होऊ शकते. पण समाजामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट की जर समाज सुधरवण्याचं जर काम कोण करतंय तर ते तुमच्यासारखे लोक करतात. तुम्हाला सगळीकडे जाता येईल, तुम्हाला विचारायचा अधिकार आहे, तुमच्या जो सगळ्यात मोठं कार्ड आहे. मी कित्येक वेळा पाहिले की मोठ्या मोठ्या आमदारांचे जिथं कार्ड चालत नाही तिथं तुमच्या पत्रकारांचं कार्ड चालतं. त्यामुळं मला हे अपेक्षित आहे की दुधामध्ये होणाऱ्या भेसळ असेल किंवा खाद्यपदार्थांमध्ये होणारी भेसळ असेल, ह्या गोष्टींसाठी मला तुमचं लक्ष वेधून घ्यायचं आहे की तिथं कुठे ना कुठे तरी तुम्ही थोडंसं लक्ष द्यावं. मला ह्याची काळजी आहे किंवा मला ह्याची जाणीव आहे की पत्रकारांना त्यांच्या कामाच्या नुसार तेवढं आर्थिक स्वरूपाची का होणं किंवा माझे शब्द थोडेसे वेगळे असतील भाषणाचे, ह्या सगळ्या गोष्टींची मला जास्त सवय नसल्यामुळे, पण त्या भावनेतून मला हेच सांगायचं आहे की त्याची कुठं ना कुठं तरी न्याय देण्याची भूमिका प्रत्येक ह्यांची चुकते, पण ती सुद्धा तुमच्या संघटनेच्या मा माध्यमातून असेल ना किंवा येणाऱ्या नवीन युगाच्या दृष्टीने तुमची पावलं असू द्या, ह्याच्यातून तुम्ही पुढे जाऊन ह्या अडचणींना दूर करून समाजाला सुधरवण्यासाठी आणखीन आणखीन मदत करावी अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. हे क्रीडा आणि दूध संस्था ह्या दोन विषय सोडून मला वाटतं की पत्रकारांनी छोट्या छोट्या गोष्टींपासून, म्हणजे गावातली एखादी इतकी छोटी गोष्ट की जी गोष्ट कुणाच्या लक्षात पण येणार नाही अशा गोष्टीपासून तर जगातल्या सगळ्यात मोठ्या गोष्टींपर्यंत लक्ष देतात आणि त्याच गोष्टींमुळं आज समाजाला कुठं ना कुठं तरी वळण आहे आणि कुठं ना कुठं तरी समाज पुढे चाललेला आहे. गुगलवरती जर सर्च करायला गेलात तुम्ही की जगात सगळ्यात ताकदवर व्यक्ती कोणते, तर तुम्हाला कदाचित असा अपेक्षित असेल की तो कुठंतरी अमेरिकेचा अध्यक्षाचं नाव येईन, भारतात कुठंतरी नरेंद्र मोदींचं नाव येईन किंवा कुठंतरी वेगळी नावं येतील. पण ते यादीमध्ये निरखून पाहिलं किंवा खऱ्या याद्या जर काढायला गेल्या तर सगळ्यात मोठी नावं जी येतात ती मीडियावरती कंट्रोल असणाऱ्या लोकांची येतात.
इलॉन मस्क सारख्या जगातल्या सगळ्यात मोठ्या किंवा मोठ्या यादींमध्ये येणाऱ्या लोकांनी सुद्धा ट्विटर विकत घेतलं, ते फायद्यासाठी नाही, तर ते कुठं ना कुठेतरी ही मीडिया कुठं ना कुठेतरी जगाचा कंट्रोल आपल्या हातामध्ये यावा. ह्याचा अर्थ काय, तर जगाचा कंट्रोल कुठं ना कुठं कळत ना कळत तुमच्या सर्वांच्या हातात आहे. आणि ही एक अभिमानाची गोष्ट असून सुद्धा असताना सुद्धा एक जबाबदारीची सुद्धा गोष्ट आहे. मी तुमची जबाबदारी जाणून जाणीव करून देण्या एवढा मोठा नाही, पण मला अपेक्षित असलेल्या दोन तीन गोष्टींमध्ये ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या वेळेस निवडणुका येतात किंवा ज्या वेळेस तुमच्यासमोर कोणता तरी असा प्रश्न येतो की ज्या प्रश्नामध्ये तुमच्यासोबत तुमच्या जवळचा कोणता तरी नेता किंवा व्यक्ती असतो, त्यावेळेस तुमची भूमिका ही त्या जवळच्या व्यक्तीच्या बाजूने कधीच नसली नाही पाहिजे. मी ह्या सर्व अनुभवातून गेलेलो आहे. मला वाटतं की त्यावेळेस तुमची भूमिका एखाद्या कोर्टमधल्या जजसारखीच असली पाहिजे, तिथं प्रत्येक गोष्टीमध्येच पाहिजे, पण अशा वेळेस सुद्धा पाहिजे. निवडणुका आल्या की कोणत्या तरी एका बाजूने तुम्हाला काहीतरी तिकडे कल असतो, तुम्हाला हा अधिकारच नाही. तुमचा मतदानाचा अधिकार फक्त तुम्हाला या आतमध्ये जाऊन गुपचूप करण्याचा. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एवढाच अधिकार आहे की तुम्ही दोघांच्या भूमिका मांडल्या पाहिजेत, दोघांना योग्य तो न्याय दिला पाहिजे आणि खरं खोटं जे काय आहे ते तपासायची सुद्धा जबाबदारी तुमच्यावरती असते. आणि मला वाटतं की ही जबाबदारी खूप मोठी आहे आणि खूप गरजेची आहे तुमच्याकडून होणं. तुमची एक बाजूला गेलेली परिस्थिती अख्ख्या निवडणुकीला कलाटणी देऊन टाकते. तुमचा एक शब्द अक्षरशः समाजाला जर भविष्यामध्ये पुढे घेऊन जायचं ह्याचा निर्णय ठरवतं. त्यामुळं ह्या जबाबदारी तुमच्या सर्वांच्या खांद्यावरती आहेत आणि ह्या आणखीन चांगल्या पद्धतीने पुढे जाण्यासाठी तुम्ही मदत केली पाहिजे. कुठे ना कुठेतरी आणखीन माझ्यासारखे युवक किंवा आमच्यापेक्षा सुद्धा वयाने कमी असणारी मुलं ह्या ह्या सगळ्या तुमच्यासोबत जोडली गेली पाहिजेत, कारण की आज खूप गरज आहे तुमच्या सगळ्या तुमच्यासोबत किंवा पत्रकारितेमध्ये चांगल्या चांगल्या लोकांची येण्याची, आणि ती चांगली लोकं समाजाला पुढे घेऊन जाऊ शकतात हे तिथं कुठं ना कुठं तरी आलं पाहिजे. कुठं ना कुठं तरी आमच्यासारख्या किंवा आमच्यापेक्षा वयाने कमी असणाऱ्या मुलांना किंवा युवकांना जाणीव झाली पाहिजे की समाज सुधारणा काय प्रकार आहे. महात्मा गांधी असतील किंवा लोकमान्य टिळक असतील, ह्यांची नावं जी कोरली गेली ही कोरली गेली तर तिथे कोणत्या काळामध्ये कोरली गेली, त्यावेळेस त्यांनी समाज सुधारणा कशी केली होती आणि आज समाज सुधारणा जर करायची तर त्याच्यासाठी तुमच्यासारखेच रोड फक्त शिल्लक आहेत. आमच्यासारख्या रोडला तर राजकारणाचं नाव दिलं जातं, तर मला वाटतं की तुमच्यासारख्या रोडनीच समाज सुधरू शकतो, पुढे जाऊ शकतो. कळत न कळत होणाऱ्या शब्दांच्या चुकींसाठी परत एकदा माफी मागतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो. माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.